Preview, preview, preview.
Dhule Surat महामार्गावर चिंचपाडा गावाजवळ जावळाचा कार्यक्रम आटपून जाणाऱ्या कुटुंबियांच्या रिक्षाला अपघात, चार जण जखमी. जखमींमध्ये दोन महिला व एका बालकाचा समावेश. विसरवाडी धुळे सुरत महामार्गावर चिंचपाडा गावाजवळील वडखूट बायपास रस्त्याजवळ सुरत येथे जाणाऱ्या कुटुंबियांच्या रिक्षाला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने झालेल्या अपघातात रिक्षामधील चार जण गंभीर जखमी झाले. त्यापैकी एका महिलेची प्रकृती चिंताजनक आहे. हा अपघात गुरुवारी सायंकाळी पाच वाजता घडला. निखिल अशोक पाटील हे त्यांच्या कुटुंबियासोबत मूळ गावी वासखेडी, जिल्हा धुळे येथे जावळाच्या कार्यक्रमासाठी आले होते. जावळाचा कार्यक्रम आटपून दिनांक तेरा फेब्रुवारी गुरुवार रोजी ते आपल्या कुटुंबियासोबत रिक्षा क्रमांक जी जे शून्य पाच सी व्ही तेरा दहाने गुजरात राज्यातील उदना सुरत येथे जात असताना सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास धुळे सुरत मार्गावरील चिंचपाडा गावाजवळ वडखूट बायपास रस्त्याजवळ एका अज्ञात वाहनाने त्यांच्या रिक्षाला मागून जोरात धडक दिली. या अपघातात रिक्षामधील दिनेश अशोक पाटील वय अडतीस, संगीता दिनेश पाटील वय पस्तीस, भारती अशोक पाटील वय पन्नास, कार्तिक दिनेश पाटील वय आठ, सर्व राहणार निलगिरी उदना सुरत हे गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीज धाम विनामूल्य सेवा देणाऱ्या रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश रामसिंग वसावे यांनी रुग्णवाहिकेतून तात्काळ सर्व जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. जखमींमध्ये सनी संगीता दिनेश पाटील या महिलेच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून प्रकृती चिंताजनक आहे. सर्व जखमींना पुढील उपचारासाठी नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. N S Jadhav, Nazarbaaz news, Visarwadi.